Sataryachya Paulkhuna ही साताऱ्याची माहिती देणारी चित्रफीत सुरू करण्यापूर्वी ज्यांनी साताऱ्याची निर्मिती केली त्या साताऱ्याचे म्हणजेच शाहू नगरीचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन नतमस्तक होऊयात. अशा या छत्रपतींना महाराष्ट्र ट्रॅव्हल्सचा मानाचा मुजरा. शाहू महाराजांनी अजिंक्यतारा शनिवारी जिंकल्यावर शनिवारी आणि देवीचा वार असल्यामुळे शुक्रवारी या गडावर नौबत झडत असे. त्या काळात झालेल्या युद्धाची पाहणी करण्यासाठी औरंगजेब स्वतः आले होते. तिथं चित्र काढण्यात आलं होतं. त्या काळी गडावर असलेली बांधकामं आपणास त्या चित्रात पाहावयास मिळतात. दरवाजापाशी एक इंग्रज अधिकारी गडावरील दरवाजाच्या वरील तटावरून खाली पडून मेला होता. त्याचा लेख दरवाजावर लिहून ठेवण्यात आला. दरवाजातून आत गेल्यावर कोरलेली शिल्प गडावर असणाऱ्या वाड्याच्या पाठीमागे असणाऱ्या जुन्या मूळ वाड्याच्या चौथऱ्यावरही आपणास पाहावयास मिळतात. शाहू महाराज साताऱ्यास आले तेव्हा करंजे हे लहानसं खेडं होतं. त्यांनी किल्ल्याजवळ लोकांना जागा देऊन माची, शनिवार पेठ, गुरुवार पेठ बसवले. या भागात शाहूनगर हे नाव दिलं. स्वतः करता रंगमहाल आणि राजवाडा हे दोन राजवाडे बांधले. यवतेश्वराहून नळ बांधून पाणी आणलं. ठिकठिकाणी हौद आणि तलाव बांधले. सतराशे एकवीसच्या सुमारास शाहूनगर वसलं. नंतर पिलखाना, adalat wada, बेगम मस्जिद इत्यादींची उभारणी केली. त्यात फत्तेसिंग वाडा, मंत्र्यांचा वाडा, शिर्के वाडा, पंडितरावांचा वाडा तसंच प्रत्येकाच्या नावानं इथं एक एक अशा वीस पेठेंची स्थापना केली. अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी असलेल्या adalat wada या वास्तूचा वापर शाहू महाराज अठराशे शहात्तर पर्यंत दिवाणी न्यायालय म्हणून करत असत. याचा पाया तीन मीटर उंचीचा आहे. त्यानंतर मात्र नवीन राजवाड्याचा वापर न्यायालय म्हणून होऊ लागल्यामुळे इथे त्यांचे वंशज chhatrapati shivaji raje bhosale यांचं वास्तव्य होतं. त्याच्या मागील बाजूस जुना वाडा होता. त्या बांधकामाचे अवशेष आजही पाहावयास मिळतात. तिथे जुन्या काळातील महादेवाची पिंडही चौकोनी हौदामध्ये चांगल्या अवस्थेत आहे. तिथेच त्या काळी न्यायदानाचं काम करताना आणलेल्या कैद्यांना ठेवण्याचं एक जेल वजा ठिकाण आहे. नंतर पुढे असणारा हा वाडा बांधला. त्यासाठी पडलेल्या रंगमहालाचा लाकडाचा वापर केला. कमी पडल्यावर माहुलीतील बांधकामाचं लाकूड वापरण्यात आलं. बागेत मध्यावरच शाहू महाराजांचं तख्त आपणास पाहावयास मिळतं. या पवित्र जागेसमोर आपण नतमस्तक व्हायचं.
आज जिथे शाहू उद्यान किंवा गुरुवार बाग आहे तिथे शाहू महाराजांचा वाडा होता. तिथेच त्यांचं सिंहासन होतं, म्हणूनच त्याला तख्ताचा वाडा म्हणत. जवळच लागून असलेल्या विहिरीस तख्ताची विहीर म्हणत. ही तख्ताची विहीर आजही आपल्याला पाहायला मिळते. सध्या तिथे एक तटबंदीची भिंत आहे. भुयार आणि वाड्याच्या भिंतीचे अवशेष पाहायला मिळतात. बाजूने खाली जाण्यासाठी बांधकाम करून खाली जिन्याचा रस्ता आहे, त्याला भुयार असं म्हणतात. पण ते तळघर असावं, त्यात गुप्त चर्चा होत असाव्यात असं मला वाटतं. असंच ठिकाण रायगडावर पाहावयास मिळतं. याच गुप्त तळघर मार्गात पडलेल्या फुटक्या दारूच्या बाटल्या, बिस्लेरीच्या बाटल्या, प्लास्टिक कचरा आमच्यासारख्या छत्रपती शाहू प्रेमींच्या हृदयावर घाव घालतात, खुपतात. नगरपालिकेच्या ताब्यात असलेल्या या पवित्र वास्तूचं जतन व्हावं ही प्रामाणिक इच्छा, विनम्र प्रार्थना. असं म्हणतात की शाहू महाराजांचा एक लाडका हत्ती होता. तो समोर असणाऱ्या ठिकाणावरून पळत आला आणि तिथल्या विहिरीत पडून मरण पावला. त्या गोष्टीचं महाराजांना अतिशय दुःख झालं. त्याची समाधी पण आपणास बागेच्या गेट समोर असलेल्या जुन्या वाड्यात पाहावयास मिळते. त्या स्मृतीस्थळावर त्या हत्तीची मूर्ती कोरण्यात आली आहे. यावरून आपणास या वाड्याच्या भव्यतेची कल्पना येते. बागेसमोर मुख्य रस्त्यावर एक हॉटेल शेजारी शाहू महाराजांचे मानसपुत्र फतेहसिंह राजे यांच्या वाड्याचे अवशेष पाहावयास मिळतात. हा नगरपालिका ते adalat wada प्रमुख रस्ता शाहू महाराजांचा खाजगी असल्यामुळे फक्त राजघराण्यासाठीच होता. इथे राजघराण्याचे सात वाडे असल्याच्या नोंदी आढळतात. त्यापैकी रंगमहाल सध्या असणाऱ्या कूपर कारखान्याच्या जागेवर हा तीन मजली महाल होता. शाहू महाराजांच्या राण्यांचा राणीवसा इथे होता, म्हणून या इमारतीस रंगमहाल हे नाव देण्यात आलं होतं. राजमाता येसुबाई देखील याच वाड्यात राहत होत्या. मूळ इमारत तीस मीटर लांब, पंधरा मीटर रुंद असून तिला पंचेचाळीस मीटर नवीन इमारत जोडून बांधली. मूळ इमारत तीन मजली होती. शाहू महाराजांचं या रंगमहालातच पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी सदुसष्टाव्या वर्षी निधन झालं. याच वाड्यात राजमाता येसुबाईंचंही निधन झालं. याच राजसम्राज्ञी येसुबाई अगदी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून अनेक चांगल्या वाईट गोष्टींच्या साक्षीदार आहेत. या वाड्यातच प्रतापसिंह महाराजांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. त्या शाळेत मुलींना पाच भाषेत शिक्षण दिलं जाई, शस्त्रविद्या पण शिकवली जाई. ती शाळा अठराशे चौऱ्याहत्तरला खालच्या वाड्यात हलवली. अठराशे चौऱ्याहत्तर साली लागलेल्या आगीत हा रंगमहाल जळून खाक झाला. सध्या या वाड्याचा अर्धा भाग कूपर कारखान्याच्या ताब्यात आहे. आज या कारखान्यात तीन मजली सुस्थितीत असलेला भाग आपणास पाहायला मिळतो. त्याच्या पाठीमागे धान्याचे सात रांजण, या वाड्याच्या पाठीमागे राजघराण्यासाठी पाण्याची सोय म्हणून बांधलेला झरा आपणास पाहावयास मिळतो.
राजघराण्यातील सर्वांचा राहण्याचा राजवाडा म्हणजे हा रंगमहाल. या राजवाड्यात महाराणी येसुबाई, महाराणी ताराबाई, छत्रपती थोरले शाहू महाराज, महाराणी सगुणाबाई, छत्रपती शाहू महाराज पुत्र संभाजीराजे, छत्रपती रामराजे, धाकटे शाहू, छत्रपती प्रतापसिंह अशा महत्त्वपूर्ण व्यक्तींचा या वाड्यात सहवास लाभला. अशी ही महत्त्वपूर्ण वास्तू. या रंगमहालाचे अनेक अवशेष आजही सुस्थितीत इथं पाहावयास मिळतात. ती वास्तू जतन करून तिथे असणाऱ्या तीन मजली वास्तूत त्यांचं यथोचित स्मारक करून त्या परिसराचा हा दैदिप्यमान इतिहास जतन करून पुढील पिढीस माहीत करून द्यावा ही आमची प्रामाणिक इच्छा. शाहू महाराजांनी शाहूनगर वसवताना पुढील पेठांची रचना केली. सातारा शहराच्या पश्चिमेस माची पेठे शेजारी ही पेठ वसवली. याच पेठेत श्रीपतराव पंतप्रतिनिधींनी एक खूप मोठं आणि खोल तळ बांधलं, त्यास मंगळवार तळे म्हणत. इसवी सन सतराशे मध्ये सातारा किल्ल्यावरील मंगळाईचा बुरुज औरंगजेबाच्या बाजूनं उडवून देणारे डफळे नावाचे सरदार होते. ते पुढे छत्रपतींचे मांडलिक झाले. त्यांचाही डफळेवाडा मंगळवार पेठेत आहे. तसंच शाहू महाराजांनी आपल्या राणी सगुणाबाईंना मंगळवार तळ्याच्या उत्तरेस वाडा बांधून दिला, मोठी बाग तयार करून दिली. याच सगुणाबाईंना धनीण या नावानं ओळखलं जात. तीच आजची धनिणीची बाग. छत्रपती शाहूंच्या पूर्वीच्या काळापासून अजिंक्यताराच्या तटाची आणि रात्रीच्या वेळी गस्त घालण्याची जबाबदारी महार जातीच्या लोकांवर होती. तटाच्या डोंगर उतारावर रंगमहाल राजवाड्याच्या पूर्वेस त्यांची वस्ती केली. त्यास मेट असं नाव होतं. छत्रपती शाहू महाराजांचे सरदार चिमणाजी दामोदर या खानदेशातील जहागीरदारानं आपला वाडा मंगळवार पेठेच्या पश्चिमेस बांधून ही पेठ वसवली. हे महाराजांचे खाजगी चिटणीस आणि खाजगी उत्पन्नाचे हिशोबनीस होते. त्यांच्या नावावरून या पेठेस चिमणपुरा हे नाव दिलं. सन सतराशे तीस साली कोल्हापूरकर छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या दरम्यान वारणेची लढाई झाली. या लढाईत इचलकरंजीचे व्यंकटराव घोरपडे यांचा पडाव झाला. ते शाहू महाराजांचे पेशवा बाळाजी शिंदे जावई होते. यामुळे यांना चिमणपुरा पेठ आणि मंगळवार पेठेच्या शेजारी वाडा बांधून सातारा येथे स्थायिक केलं. या भागास व्यंकटपुरा पेठ हे नाव पडलं. मराठेशाहीत कापडाचा व्यापार फार महत्त्वाचा समजला जात असे. प्रत्येक सरदार कापड विणणाऱ्या लोकांना आपल्या राहण्याच्या गावी राहण्यास जागा देत असत. छत्रपती शाहू महाराजांना शिकारीचा आणि मासेमारीचा छंद होता. ते गळानं मासे मारत असत. मासेमारीसाठी लागणारे सूत त्या काळी बुऱ्हाणपूर इथून आणावं लागत असे. ही उणीव भरून काढण्यासाठी ढवळे नावाच्या शिंप्यास जागा देऊन महाराजांनी शिंपी लोकांची वस्ती चिमणपुरातच केली. त्या भागास ढवळपुरा असं नाव पडलं. वारणेच्या तहानंतर महाराणी ताराबाई सातारा इथं राहण्यास आल्या. शाहू महाराजांनी त्यांची राहण्याची व्यवस्था अजिंक्यतारावरील किल्ल्यावर केली आणि त्यांच्या मदतीला यादवगोपाळ खटावकर यास नेमून दिलं. त्यांनी यादवगोपाळ पेठेची रचना करून येथे सचिवांचा वाडा बांधला आणि पिलखान्याची बांधणी करून दिली.
त्यामुळे मंगळवार पेठ आणि सोमवार पेठेच्या या मधल्या भागास यादव गोपाळ पेठ असं म्हटलं. वाड्यांच्या बांधकामास येथील ओढ्याच्या काठावरून दगड काढण्यात आले. मग तिथे तळं निर्माण झालं. ते सतत वाहत असे. त्यास हमामपुरा तळं असं नाव होतं. पुढे याचं नाव फुटकं तळं पडलं. यातील पाणी भागातील लोकांना वापरणं सोयीचं होतं, त्यामुळे आसपास लोकांनी वस्ती केली. त्या भागास सोमवार पेठ असं नाव दिलं. यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः सोमवार पेठ आणि रविवार पेठेच्या मध्ये अनेक सामान्य लोकांचा कौल लावून जागा दिल्या आणि राजधानी शहराची वस्ती वाढावी म्हणून प्रयत्न केले. या पेठेस शनिवार पेठ असं नाव दिलं. डोंगराच्या उतारावरून उत्तरेच्या बाजूनं ही सर्वात मोठी पेठ वसवली गेली. शनिवार पेठ ही पेठ प्रथमपासून माची पेठेच्या उत्तरेस डोंगर उतारावर वसवली आणि कौल लावून कित्येक लोकांना जागा दिली. या पेठेच्या सुरुवातीस तख्ताचा वाडा बांधला. बाजूस अनेक सरदार आणि अधिकाऱ्यांना वाडे बांधून दिले. गुरुवार पेठेच्या पूर्वेस आणि शहराच्या सीमेवर एक पेठ वसवली. येथे महाराजांनी लोणार आणि कुंभार समाजातील लोकांना घरं बांधण्यासाठी जागा दिली. या पेठेच्या पूर्वेला साताऱ्यातून माहुली, धामणेर, खिंडवाडी या गावाकडे जाणारे रस्ते होते. या पेठेच्या माळावर लोकांना आणि घोड्यांना पाणी पिण्यासाठी दगडी रांजण पाण्यानं भरून ठेवण्याची व्यवस्था केली. त्यामुळे यास पोवईचा माळ असं नाव पडलं. पुढे याचं पोवई नाका असं नाव झालं. रविवार पेठ आणि गुरुवार पेठेच्या मधील भागात महाराजांचे एकनिष्ठ सेवक ज्योत्याजी केसरकर यांच्या नावानं ही पेठ वसवली. छत्रपती शाहू महाराज कैदेत असताना त्यांच्या खाण्यापिण्याची आणि शिक्षणाची व्यवस्था ज्योत्याजी केसरकरांकडे होती. शाहू महाराजांनी छत्रपती पद धारण केल्यानंतर ज्योत्याजी केसरकर यांना बिनीच्या हत्तीवर त्यांच्या जरीपटक्याचा भगवा ध्वज घेऊन बसवण्याचा मान दिला होता. शनिवार पेठेच्या उत्तरेस ही बुधवार पेठ बसवली. इथून लिंब येथे जाण्यास रस्ता होता. इथे महाराजांनी प्राणी संग्रहालय आणि अनेक ठिकाणाहून निरनिराळ्या प्रकारची झाडं आणून बाग तयार केली होती. त्याची व्यवस्था मुसलमान आणि माळी लोकांकडे होती. त्यांची राहण्याची व्यवस्था इथे केली होती. सातारा शहराच्या सौंदर्यात भर पाडण्यासाठी शाहू महाराजांनी बुधवार पेठ आणि करंजे इथे जाणाऱ्या मधल्या जागेत आंब्याची बाग तयार केली होती. त्याची व्यवस्था पाहण्यासाठी माळी समाजाची वस्ती येथे केली आणि थोरल्या बाजीरावांचा मुलगा रघुनाथ यांच्या नावावरून त्यास रघुनाथपुरा असं नाव दिलं. छत्रपती शाहू महाराजांची राजसबाई या नावाची मुलगी राणी सकवारबाईंना झाली. ती अल्पावधीत मरण पावली. तिच्या स्मरणार्थ राजसपुरा ही पेठ बसवली. बसाप्पा नावाचा लिंगायत इसम शाहू महाराजांच्या कोठीवरील अधिकारी होता. तो खूप प्रामाणिक आणि विश्वासू होता. त्याच्या स्वामिनिष्ठेवर खुश होऊन शाहू महाराजांनी खूप पैसे बक्षीस दिले. त्या पैशातून त्यानं शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याच्या स्मरणार्थ बसाप्पा ही पेठ बसवली.
शुक्रवार ही पेठ मंगळवार पेठेच्या नजीक आहे. या पेठेत छत्रपतींचे कारभारी, सेवक वगैरे राहत असत. ही पेठ सातारा शहराच्या उत्तर सीमेवर होती. इथे फत्तेसिंग भोसले यांची जागा होती. तसंच इथे पाणी पुरवठ्याची विहीर बांधली, त्यास बाजीरावाची विहीर असं म्हणतात. शुक्रवार पेठेच्या उत्तरेस शाहू महाराजांचा शिकारीसाठी राखीव माळ होता. इथे महाराजांनी एक गेंडा पाळला होता, त्यामुळे या माळास गेंडा माळ असं म्हणत. या माळावर अठराशे सत्तावन्न मध्ये बंडातील क्रांतिकारकांना वडाच्या झाडास फाशी देण्यात आली, त्यास फाशीचा वड असं म्हणत. पुढे या शाहूपुरी असं नाव देण्यात आलं. सातारा शहराची भरभराट व्हावी म्हणून या ठिकाणी परप्रांतातून सावकारी करणाऱ्या गोसावी जमातीच्या लोकांना शुक्रवार पेठेच्या बाजूला जागा देऊन तिथं कोटेश्वर मंदिर बांधण्यात आलं. पुरी गोसावी आणि गिरी गोसावी अशा दोन्ही पंथांचे लोक इथे राहत होते. तसंच सतराशे एकोणीस मध्ये माहुली इथं चाळीस ब्राह्मणांची वसाहत इथं करण्यात आली. यास खेड आणि पाटकळ येथील जमीन देऊन या वसाहतीस संगम माहुली असं नाव दिलं. औरंगजेबाची मुलगी बेगम झीनत उन्निसा हिनं शाहू महाराजांच्या कैदेत असताना सांभाळ करून धर्मांतर होऊ दिलं नाही. ती सतराशे एकवीस साली मरण पावली. तिच्या स्मरणार्थ शाहू महाराजांनी अदालतवाडाजवळच एक मस्जिद बांधली. किल्ल्याकडे जाताना काळ्या दगडा शेजारी अहिरे व्यायामशाळेसमोर ही मस्जिद होती. ही मस्जिद पहिली छोटी होती, अंदाजे बारा बाय पंधरा फुटाचं बांधकाम होतं. नंतर ती पाडून आज त्या जोत्यावर नवीन मस्जिद बांधण्यात आली आहे. शाहू महाराजांचा औरंगजेबाच्या कैदेत असताना एकाच वेळी जाधवांची अंबिका आणि शिंद्यांच्या सावित्री यांच्याबरोबर विवाह झाला. पण शाहू कैदेत असताना या दोघींचंही निधन झालं. त्याचवेळी त्यांचा संबंध विरूबाईंशी आला. त्यांच्यावर महाराजांची विशेष मर्जी होती. त्यांनाही त्यांनी पत्नीप्रमाणेच दर्जा दिला होता. मग कैदेतून सुटल्यावर शिर्के घराण्यातील सकवारबाई आणि मोहिते घराण्यातील सगुणाबाई यांच्याबरोबर शाहू महाराजांचा विवाह झाला. शाहू महाराजांना सगुणाबाईंपासून एक मुलगा आणि एक मुलगी झाली. सन सतराशे सत्तावीस साली जन्म झालेला मुलगा तीन वर्षांचा झाल्यावर मृत्यू पावला, तर मुलगी राजसबाईचा विवाह निंबाळकर घराण्यात करण्यात आला. तर सकवारबाईंना गजराबाई नावाची मुलगी होती आणि तिचा विवाह वडगावच्या बंडे कदम यांच्याशी झाला. तसंच शाहू महाराजांना येसाजी आणि कुसाजी असे दोन अनौरस पुत्र होते. त्यांना महाराजांनी शिरोळे येथे जहागिरी दिली. त्यांच्या मृत्यूनंतर सकवारबाई सती गेल्या. दोघांचीही समाधी आज माहुली इथं आहे. शाहू महाराजांच्या सतराशे एकोणपन्नासच्या मृत्यूनंतर राजारामांचा नातू रामराजे यास छत्रपती म्हणून घोषित करण्यात आलं. या छत्रपती रामराजे यांनी इसवी सन सतराशे सत्याहत्तर पर्यंत राज्यकारभार केला.
पण भाऊबंदकीमुळे जेरीस आलेल्या रामराजेंनी सतराशे पन्नास मध्ये राज्याचा कारभार पेशव्यांकडे सुपूर्त केल्यामुळे चिडून तारा राणींना रामराजांना किल्ल्यावर बोलवून कैद केलं. हे छत्रपती रामराजे निपुत्रिकच मरण पावले. नंतर त्यांच्या राणीने बावीकर भोसल्यांचे विठोजी म्हणजेच आबासाहेब दत्तक घेतले. सन सतराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांचा धाकटा शाहू किंवा दुसरे शाहू महाराज या नावानं इसवी सन अठराशे आठ पर्यंत राज्यकारभार केला. त्यांच्या पत्नीचं नाव आनंदीबाई. त्यांना छत्रपती थोरले प्रतापसिंह, रामचंद्र आणि शहाजी ही तीन मुलं. त्यापैकी रामचंद्र उर्फ भाऊसाहेब यांचं अकाली निधन झालं. थोरल्या प्रतापसिंहांचा जन्म अठरा जानेवारी सतराशे त्र्याण्णव साली अजिंक्यताऱ्यावरच झाला. त्यांचा पुतळा आज आपणास राजवाडा येथील गोलबागेत पाहावयास मिळतो. यांना कोणतंही शिक्षण मिळू नये म्हणून पेशव्यांनी त्यांच्यावर पहारेही बसवले, पण रात्री त्यांना चोरून शिक्षण देत असत. नंतर राजगादीवर सोळा मे अठराशे आठ रोजी छत्रपती प्रतापसिंह महाराज म्हणजेच थोरले विराजमान झाले. पण सत्तेची सर्व सूत्र पेशव्यांकडेच होती. त्यांना वस्त्र प्रदान करण्याशिवाय कोणताही अधिकार नव्हता. तसंच त्यांचा संबंध कोणतेही सरदार किंवा नातेवाईक यांच्याशी येऊ दिला जात नव्हता. शेवटी सन अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी पेशवाई खालसा करून थोरल्या प्रतापसिंहांची सुटका केली. फेब्रुवारी अठराशे अठरा मध्ये प्रेसलर अँड एल्फिस्टन या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी हा किल्ला हस्तगत केला. सतरा फेब्रुवारीला थोरले प्रतापसिंह महाराज परत किल्ल्यावर राहायला गेले. नंतर अठराशे एकोणीसला तह करून एल्फिस्टननं राज्य कायमचं थोरले प्रतापसिंह यांना परत दिलं आणि शनिवार अकरा एप्रिल अठराशे अठरा रोजी परत राज्याभिषेक करून गादीवर बसवलं. अकरा फेब्रुवारीला दरबार भरून एल्फिस्टननं इंग्रज सरकार आणि थोरले प्रतापसिंह महाराज यांच्यात एक जाहीरनामा प्रसिद्ध केला. राज्यकारभारात प्रतापसिंहांना मदत करण्यास जेम्स ग्रॅडडफची नेमणूक केली. अशा रीतीनं त्यांचा तीन वेळेस राज्याभिषेक झाला. सध्याचं प्रतापसिंह हायस्कूल असलेला राजवाडा अठराशे एकवीस ते अठराशे चोवीस मध्ये थोरले प्रतापसिंह महाराजांनीच बांधला. त्यावेळी कुलस्वामिनी भवानी देवी देवघरात होती. हत्ती प्रवेश करेल एवढा दिंडी दरवाजा त्याला आहे. वाड्याच्या पहिल्या मजल्यावर सभागृहात भित्तिचित्र होती. गावाक्षांभोवती शोभिवंत नक्षीकामाची भित्तिचित्र आहेत. अगदी वरच्या बाजूस मोराची जोडी चितारली आहे. येथील भित्तिचित्रात फुलं, पूर्णसंभार वेली आणि फुलदाणा यांची रेलचेल आहे. या वास्तूत सध्या प्रतापसिंह विद्यालय आहे. या थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी येवतेश्वर आणि महारदरे या ठिकाणी तळी बांधून खापरी हौद बांधले. राज्यकारभारासाठी अकरा इमारती आणि दोन राजपथ तयार केले. दोन्ही बाजूस दुकानं तयार करण्यात व्यापाऱ्यांना अर्थसहाय्य केलं. पंचपाळी हौद, गुरुवार हौद, छत्रीचा हौद असे अनेक हौद बांधले. जुनं jalmandir बांधलं. इथे पोहण्याचा तलाव सुद्धा होता. सातारा मेढामार्गे महाबळेश्वर, सातारा पुणे रस्ते बांधले. महाबळेश्वरला मालकम पेठ बसवली. साताऱ्यात पाठशाळा सुरू करून इंग्रजी, संस्कृत, पार्शियन भाषेच्या शिक्षणाची सोय केली.
मुलींच्या शिक्षणाची सोय करणारे आणि शिळा प्रेसवर मुद्रणाचा प्रारंभ करणारे ते पहिले राजे होते. प्रतापसिंह महाराज यांच्याकडील ग्रंथाचा लाभ सर्व सातारकरांना व्हावा म्हणून त्यांच्यानंतर आप्पासाहेबांच्या पत्नी सगुणाबाई राणीसाहेब उर्फ आईसाहेब यांनी हे ग्रंथालय लोकार्पण केलं. तेच आजचं नगर वाचनालय. एकच दुर्मिळ चित्र आपणास शिवाजी संग्रहालयात पाहावयास मिळेल. ती तख्ताची भव्य जागा आपणासाठी अभिमानास्पद नाही का? कसं असेल ते नेमकं तख्त ज्यावर बसून इतके सारे न्यायनिवाडे होत असतील? ते तख्त सोन्याचं असेल की नेमकं कसं असेल? याविषयीचीच अधिक माहिती आपल्या ट्रॅव्हल महाराष्ट्राचे इतिहासाचे आणि राजे घराण्याचे गाढे अभ्यासक निलेश झोरे सर यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
आणि सध्या आपण जिथे उभे आहोत ती हीच ती परमपवित्र अशी जागा आहे. एका महान छत्रपतींची अशी तख्ताची जागा आहे जिथे छत्रपती प्रतापसिंह महाराजांना तिसरा राज्याभिषेक पार पडला आणि याच जागेवरून त्यांनी आपला कारभार पाहिला होता. तसं तसं पाहायला गेलं तर त्यांचा तिसरा राज्याभिषेक होण्याच्या आधीपासूनच येथे तख्त होतं, येथूनच ते कारभार पाहत होते. पण सातारकर छत्रपतीचं तख्त कसं होतं, मध्ये सोन्याचं होतं की कसं होतं, किती वजनाचं होतं, याविषयी बरेचसे तर्कवितर्क लावले जातात. तर त्या त्याचा थेट उल्लेख आढळतो आपल्याला चिटणीस बखरीमध्ये. म्हणजे धाकटे शाहू महाराज आणि प्रतापसिंह महाराज यांच्या दरबारी जे चिटणीस होते, मल्हार रामराव चिटणीस, जे बाळाजीराव चिटणीसांचेच पुढचे वंशज होते, ते त्यांच्या दरबारी होते. त्यांनी जी बखर लिहिली त्या बखरीमध्ये याचा उल्लेख आपल्याला सापडतो की तख्त कसं असावं, मग ते कुठल्या वटवर म्हणजे लाकडापासून बनवलं जावं, मग त्याला पत्र्यानं कसं मढवावं, त्याला कुठले कुठले त्याच्यावरती आकार असावेत किंवा कोणाची चित्र असावीत, हिरे माणकं कोणती असावीत, याबद्दलचे आपल्याला त्यामध्ये उल्लेख सापडतात. ते सविस्तर विस्तृत त्यामध्ये दिलेले आहे. आणि तख्त नक्की कसं होतं याचा एक आपल्याला पुरावा सापडतो, ते म्हणजे छत्रपती प्रतापसिंह महाराजांचे जे दत्तक पुत्र होते त्यांचं एक दत्तक घेतानाचं जे एक चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रामध्ये प्रॉपर एक छत्रपतींचं तख्त कसं होतं, त्याचा आकार आणि त्याचं सगळं आपल्याला पाहायला मिळतं. त्या तो सगळ्यात सबळ पुरावा आपण म्हणू शकतो की सातारकर छत्रपतींचं तख्त सोन्याचं होतं हे तर निश्चितच होतं, पण ते कोणत्या प्रकाराचं होतं, कोणत्या आकाराचं होतं हे ते आपल्याला चित्रावरून स्पष्ट होतं. मल्हार रामराव चिटणीस लिहितात, सिंहासन सभा केली तेथे क्षीर वृक्षांची वेदी वट औदुंबर यांची करावी, तशी करून त्या ठोकळ्यास सुवर्णे करून तगडे म्हणून रत्न खचित केले. प्रमाण आहे तसे त्याचवरी चित्रे प्रथम वळ वृषभाची, त्याचवर मार्जार, त्याचवरी तरसांची, त्याचवरी सिंहांची, त्याचवरी व्याघ्रांची, ऐशी एक बाजूस आठाप्रमाणे बत्तीस बत्तीस चित्रे चहूकडे मिळून काढून त्यास सिंहासन ऐसे म्हणावे, तसे सिद्धे केली होती. त्याचवरी मृगचर्म घालून काही सुवर्णादी द्रव्य घालावे, त्याचवरी व्याघ्रचर्म घालून, त्याचवरी कार्पास आसने, मखमलीचे मृदू ऐसी घालून, बादली जरी वस्त्रे घालून, उपबर्ह म्हणजेच लोड तक्के मागे प्रभावळ करून त्यास छत्र, त्याचवर मंडप, चांदवा सुवर्णमय वस्त्रांचा, त्यास मुक्ताफळांचे घोस ऐसे सुशोभित केले होते. अशा प्रकारचे आपल्याला चिटणीस बखरीमध्ये तख्ताचे उल्लेख आढळतात.
इंग्रजांनी राजे छत्रपती प्रतापसिंह महाराजांविरुद्ध खोटे आरोप ठेवून त्यांना चार सप्टेंबर अठराशे एकोणचाळीस रोजी मध्यरात्रीनंतर राजगादीवरून दूर केलं. तिथून सात डिसेंबरपर्यंत लिंब इथं ठेवलं आणि नंतर काशीला नेण्यात आलं. काशी इथे चौदा ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस रोजी थोरल्या प्रतापसिंह महाराजांचा मृत्यू झाला. या थोरल्या छत्रपती प्रतापसिंह महाराज यांना इंग्रजांनी पदच्युत केल्यानंतर त्यांचे धाकटे बंधू शहाजीराजे उर्फ आप्पासाहेब महाराज यांना छत्रपती म्हणून गादीवर बसवलं. त्यांचं अठराशे एकोणपन्नासमध्ये निधन झालं. त्यांनी दत्तक घेतलेले व्यंकोजीराजे यांचा दत्तक विधी इंग्रजांनी नामंजूर केला आणि सोळा मे अठराशे एकोणपन्नास रोजी सातारा संस्थान खालसा झालं. या किल्ल्यावरील मराठ्यांचा भगवा उतरवून आपला युनियन जॅक फडकवला. आपल्या राजाला न्याय मिळवून देण्यासाठी झालेल्या अन्यायाविरुद्ध रंगो बापूजी यांनी इंग्लंडमध्ये आवाज उठवला. तसंच अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला. त्यावेळी फितुरी झाली आणि ते पकडले गेले. त्यांना रत्नागिरीच्या तुरुंगात आणि पुढे ग्वाल्हेरच्या तुरुंगात ठेवण्यात आलं. शेवटच्या दिवसात साधूच्या वेशात ते विदर्भात राहिले. त्यांची दारव्हा इथं आज समाधी आहे. त्यांच्या स्मरणार्थ अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी चार भिंती हे रंगो बापूजी गुप्ते यांचं स्मारक उभारण्यात आलंय. नंतर छत्रपती शहाजीराजे उर्फ आप्पासाहेब महाराज यांनी नवा राजवाडा सातारा इथं बांधला. हा सुंदर आणि देखणा राजवाडा आप्पासाहेबांनी सन अठराशे चव्वेचाळीस मध्ये बांधला. तो इसवी सन अठराशे शहात्तर मध्ये ब्रिटिशांनी ताब्यात घेतला. या राजवाड्याच्या दरबार सभागृहातील डाव्या बाजूस रामायण आणि महाभारतातील त्याचबरोबर पुराण कथांवर आधारित भित्तिचित्र आहेत. हे अकरा खडी सभागृह कोरीव काम केलेल्या ऐन लाकडाच्या स्तंभांनी पेललेलं आहे. हा वाडा रंगमहालापेक्षा सुंदर करण्याचा आप्पासाहेबांचा मनोदय होता. नवा आणि जुना राजवाडा यातील भित्तिचित्र वाई मेणवलीच्या पेक्षा वेगळे आणि नंतरच्या काळातले आहेत. ते पूर्णतः मराठा संस्कृती दर्शक आहेत. त्या अठराशे चव्वेचाळीसच्या काळात British civil engineer James Smith Satara इथं कार्यरत होता. त्यांना आपल्या देखरेखीखाली नवा राजवाडा आणि अनेक प्रशासकीय इमारती बांधल्या. ज्या बंगल्यात तो स्वतः राहत होता तो पारसनीस यांचा बंगलाही त्याच्याच देखरेखीखाली बांधण्यात आला.
असो, अप्पासाहेब उर्फ शहाजी यांच्यानंतर त्यांचे दत्तक पुत्र छत्रपती व्यंकोजीराजे यांनी सन अठराशे एकोणपन्नास ते अठराशे चौसष्ट असं सोळा वर्ष गादी चालवली. ते निपुत्रिक असल्यामुळे त्यांच्या पत्नी सगुणाबाई उर्फ आईसाहेब यांनी दत्तक घेतलेल्या श्रीमंत छत्रपती आबासाहेब यांनी सन अठराशे चौसष्ट ते एकोणीसशे चार असा चाळीस वर्ष कारभार केला. त्यांच्यानंतर त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव अप्पासाहेब एकोणीसशे चार ते एकोणीसशे चौदा या काळात राज्यकारभार सांभाळला. त्यानंतर आप्पासाहेबांचे बंधू भाऊसाहेब उर्फ प्रतापसिंह द्वितीय हे छत्रपती झाले. त्यांनी एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे पंचवीस अशी अकरा वर्ष गादी सांभाळली. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी ताराबाई यांनी सन एकोणीसशे पंचवीस साली भोसले घराण्याच्या शेडगावकर शाखेतून दत्तक पुत्र घेतलं आणि त्यांचं नाव चौथे शाहू असं ठेवलं. यांचा विवाह मध्य प्रदेशातील धार संस्थानाचे अधिपती उदाजीराव पवार यांच्या कन्या उर्मिला राजे उर्फ सुमित्रा राजे यांच्याशी सात मे एकोणीसशे एकोणचाळीस साली झाला. हे सैन्यात होते, तसंच यांना शिकारीचा पण नाद होता. ते वीस मार्च एकोणीसशे पन्नास रोजी शिकारीला गेले असता त्यांचा अपघाती मृत्यू झाला. या महाराजांच्या मृत्यूनंतर सुमित्रा राजे यांनी आपलं निवासस्थान जलमंदिरातून अदालतवाड्यात नेलं. त्यानंतर प्रतापसिंह हे ज्येष्ठ असल्यानं गादीचे वारस छत्रपती झाले. त्यांचा विवाह राजमाता कल्पना राजे यांच्याशी झाला. शनिवार दिनांक चार मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचं निधन झालं. त्यानंतर श्रीमंत udayanraje bhosale हे छत्रपती गादीचे वारस आहेत. साताऱ्यात सध्या असलेल्या इतर गोष्टींचा आढावा आपण Sataryachya Paulkhunachya दुसऱ्या भागात बघणार आहोत. त्यासाठी Travel Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही अभिमानास्पद माहिती इतर शिवछत्रपती प्रेमींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.